उत्तरेकडील शीत वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे. राज्याच्या किमान तापमानात दोन ते सात अंशाची मोठी घट झाल्याने हुडहुडी कायम आहे. आज बारा नोव्हेंबर रोजी राज्यात hawaman andaj मुख्यतः कोरडं राहणार आहे. उत्तरेकडे थंडी कायम राहण्याची तर दक्षिणेकडे किमान तापमानात काहीशी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्याच्या कमाल तापमानात हळूहळू घट होत असून मंगळवारी म्हणजेच काल अकरा नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये डहाणू येथे बत्तीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. धुळे येथील कृषी महाविद्यालय येथे राज्याचे निच्चांकी आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर जळगाव, निफाड येथील गहू संशोधन केंद्रात थंडीची लाट कायम होती. तर जेऊर, नाशिक, परभणी कृषी विद्यापीठ, गोंदिया येथे लाटेसदृश स्थिती असल्याने हुडहुडी होती. किमान तापमानाचा पारा दहा अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीपेक्षा चार पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. राज्याच्या उत्तरेकडे गारठा अधिक असून पहाटे धुक्यासह दव पडल्याचं चित्र कायम आहे. दक्षिणेकडील जिल्ह्यात मात्र किमान तापमान कमी अधिक होत आहे. आज बारा नोव्हेंबर रोजी राज्याच्या किमान तापमानात घट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.